या निवडणूकची जी काही मतमोजणी आहे याच्यामध्ये श्रीगोंदेकरांचा प्रतिसाद किंवा त्यांची साथ कशी राहिली?
लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार निलेशजी लंके ज्यावेळेस नगर मतदारसंघाचा सगळा दौरा करत होते, त्यांनी श्रीगोंदा तालुक्याचा दौरा त्यांनी ज्या दिवशी केला त्या दिवशी पहिल्या सभेमध्ये आम्ही त्यांना शब्द दिलेला होता की पारनेर तालुक्यापेक्षा श्रीगोंदा तालुका एक का होईना मत जास्त देईल. त्याचं कारण खासदारांचे कार्यकर्ते, त्यांनी समाजातल्या कार्यकर्त्यांना जनतेला दिलेली वागणूक, गाव पातळीच्या राजकारणामध्ये झालेला हस्तक्षेप, या सगळ्या गोष्टीतून खूप मोठी चीड ते ठिकाणी श्रीगोंदा तालुक्यामध्ये निर्माण झालेली होती. आणि म्हणूनच श्रीगोंदा तालुक्यातल्या जनतेला झालेला जो त्रास आहे त्याची जाणीव आम्हाला होती आणि म्हणून आम्ही सांगितलं होतं की पारनेरपेक्षाही श्रीगोंद्यामध्ये एक का होईना मत जास्त मिळेल. आणि आम्ही जो शब्द मी पहिल्या भाषणात वापरलेला होता ते सत्य ठरलेलं आहे. आज श्रीगोंदा तालुका हा सगळ्यात जास्त मताधिक्य देणारा या मतदारसंघातला तालुका ठरलेला आहे. लोकशाहीच्या बाबतीमध्ये या निवडणुकीमध्ये बोलत असताना या देशाची घटना अडचणीत आणलेली आहे किंवा येणार आहे ही जी भूमिका मांडली ती खरी होती, कारण वेळोवेळी पावलोपावली या देशातल्या घटनेला अडचणीत आणण्याचा प्रयत्न या देशातलं सरकार करते हे लक्षात आलेलं होतं. मात्र विरोधी पक्ष भक्कम नव्हता. त्याचं कारण असं होतं की 2014ची निवडणूक आणि 2019ची निवडणूक या दोन्ही निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला पाशवी बहुमत मिळालेलं होतं आणि त्या पाशवी बहुमताच्या जोरावरती, त्या बळावरती आम्ही काही करू शकतो अशा प्रकारची भूमिका जी भारतीय जनता पार्टी आणि त्या भारतीय जनता पार्टीचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांची होती, त्या भूमिकेला आज या देशातल्या जनतेनं निश्चितपणाने छेद दिलेला आहे. विरोधी पक्ष भक्कम आणि सक्षम करण्याची भूमिका या देशातल्या जनतेनं निश्चितपणाने घेतलेली आहे. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री मॉडेल म्हणून फिरवत होते. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री त्या ठिकाणी प्रचारामध्ये त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आम्ही काहीतरी उत्तर प्रदेशात करून दाखवले अशा प्रकारचा त्या ठिकाणी मिरवायचा प्रयत्न करत होते. ते मात्र उत्तर प्रदेशातल्या जनतेनंच भारतीय जनता पार्टीला जमिनीवर आणण्याचं काम निश्चितपणाने केलेलं आहे. आणि म्हणून देशातला विरोधी पक्ष निश्चितपणानं सक्षम असला पाहिजे ही भूमिका मांडत असताना उद्या यदा कदाचित या देशातले राजकीय समीकरण काय काय बदलतील मला माहित नाही, परंतु मोदी साहेब सत्तेत नसतील अशा प्रकारची भूमिका आज आम्हालाही वाटते आणि महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या जनतेला देखील असं वाटतं की हे सरकार त्या ठिकाणी गेलं पाहिजे. मोदी साहेब सांगत होते 400 पारची घोषणा करत होते, त्यावेळेस या महाराष्ट्रातले शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव साहेब सांगत होते 400 पार नाही, हद्दपार. तर आज तशा प्रकारची स्थिती निश्चितपणाने निर्माण झालेली आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाच्या डोक्यामध्ये जी हवा घुसलेली होती ती आता जमिनीवर आलेली आहे. असं आहे, मोदीची गॅरंटी हे त्या ठिकाणी मोदी साहेब सांगत होते. खरं तर या देशामध्ये स्वर्गीय इंदिरा गांधींना खूप मोठ्या प्रमाणाचं भक्कम बहुमत त्या ठिकाणी या देशातल्या जनतेनं दिलं होतं. राजीवजींना देखील खूप मोठं बहुमत त्या ठिकाणी या देशातल्या जनतेनं दिलेलं होतं. पंडित जवाहरलाल नेहरू यांच्याकडे देखील चांगल्या प्रकारचं बहुमत होतं. ते 2 वेळेस 3 वेळेस या देशाचे पंतप्रधान झालेले होते. या देशातला कोणताही पंतप्रधान कधीच म्हटला नाही की सरकार माझं आहे. आता मधला जो कालखंड होता त्या कालखंडामध्ये मोदी सरकार, मोदी सरकार, मोदी सरकार या पूर्वीच्या चर्चा नेहमी अशा असायच्या, काँग्रेस सरकार, वेगवेगळ्या ज्या पक्षाचं सरकार येईल त्या पक्षाचं सरकार किंवा देशातलं सरकार अशा प्रकारची चर्चा होती. पण ग एवढा झाला होता की मोदी सरकार आणि त्याच्यानंतर भारतीय जनता पार्टीची गॅरंटी नाही, मोदीची गॅरंटी. जसं की असं आहे, मोदीची गॅरंटी हे त्या ठिकाणी मोदी साहेब सांगत होते. खरं तर या देशामध्ये स्वर्गीय इंदिरा गांधींना खूप मोठ्या प्रमाणाचं भक्कम बहुमत त्या ठिकाणी या देशातल्या जनतेनं दिलं होतं. राजीवजींना देखील खूप मोठं बहुमत त्या ठिकाणी या देशातल्या जनतेनं दिलेलं होतं. पंडित जवाहरलाल नेहरू यांच्याकडे देखील चांगल्या प्रकारचं बहुमत होतं. ते 2 वेळेस 3 वेळेस या देशाचे पंतप्रधान झालेले होते. या देशातला कोणताही पंतप्रधान कधीच म्हटला नाही की सरकार माझं आहे. आता मधला जो कालखंड होता त्या कालखंडामध्ये मोदी सरकार, मोदी सरकार, मोदी सरकार या पूर्वीच्या चर्चा नेहमी अशा असायच्या, काँग्रेस सरकार, वेगवेगळ्या ज्या पक्षाचं सरकार येईल त्या पक्षाचं सरकार किंवा देशातलं सरकार अशा प्रकारची चर्चा होती. पण ग एवढा झाला होता की मोदी सरकार आणि त्याच्यानंतर भारतीय जनता पार्टीची गॅरंटी नाही, मोदीची गॅरंटी. जसं की काही उमेदवार प्रचार करताना सांगायचे की मी जर तुम्हाला पसंत नसेल तर मोदींकडे पाहून मतदान द्या. लोक म्हणत होते आम्हाला मोदीलाच द्यायचं नाही तर तुझा विषय कुठे येतो. अशा प्रकारची स्थिती, एक वेगळ्या प्रकारची रिॲक्शन त्या ठिकाणी मोदी गॅरंटी या शब्दाची किंवा मोदीचं सरकार या शब्दाची झाली आणि त्याची जागा आज त्या ठिकाणी या देशातल्या जनतेनं, मतदारांनी त्या ठिकाणी त्यांना दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. काही उमेदवार प्रचार करताना सांगायचे की मी जर तुम्हाला पसंत नसेल तर मोदींकडे पाहून मतदान द्या. लोक म्हणत होते आम्हाला मोदीलाच द्यायचं नाही तर तुझा विषय कुठे येतो. अशा प्रकारची स्थिती, एक वेगळ्या प्रकारची रिॲक्शन त्या ठिकाणी मोदी गॅरंटी या शब्दाची किंवा मोदीचं सरकार या शब्दाची झाली आणि त्याची जागा आज त्या ठिकाणी या देशातल्या जनतेनं, मतदारांनी त्या ठिकाणी त्यांना दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज विजय झाला, निलेश लंकेंचा विजय झाला, महाविकास आघाडीचा विजय झाला, याचा निश्चितपणाने अत्यंत आनंद या जिल्ह्यातला एक कार्यकर्ता म्हणून माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. निवडणूक होत असताना अत्यंत चुरशीची निवडणूक होती, धनशक्तीच्या विरोधातली निवडणूक होती.
या निवडणुकीत काय होणार ही सगळ्यांच्या मनामध्ये प्रश्नचिन्ह निर्माण होता. परंतु ही निवडणूक करत असताना काँग्रेस पक्षाचे नेते आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब यांनी राज्याच्या निवडणुकीचं काम पाहत असतानाच त्यांनी या मतदारसंघावरती अत्यंत बारकाईनं लक्ष देऊन या मतदारसंघातल्या निवडणुकीची यंत्रणा जी आहे ती अत्यंत व्यवस्थितपणानं बारकाईनं लक्ष ठेवून त्या निवडणुकीच्या प्रचारामध्ये भाग घेऊन कोणत्याही परिस्थितीत या मतदारसंघातला विजय संपादित करायचा ही भूमिका त्यांनी घेतलेली होती. राज्यामध्ये देखील काँग्रेस पक्षाला चांगलं यश मिळालं आणि इथलं जे यश आहे, इथे जे निलेश लंके साहेबांचा विजय झालेला आहे त्या विजयाचे खऱ्या अर्थानं शिल्पकार कोण असतील तर काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब हे या विजयाचे शिल्पकार आहेत.
एकंदरीत महाराष्ट्राच्या राजकारणाचा अंदाज घेतला तर महायुतीपेक्षा महाविकास आघाडीला निश्चितच जास्त जागा मिळाल्या आहेत. याचं नेमकं काय कारण असू शकतं बरं?
भारतीय जनता पार्टीचं देशामध्ये काम करत असणारं सरकार जे त्या सरकारच्या भूमिका शेतकरी विरोधी राहिल्या, सुशिक्षित तरुणाच्या विरोधी राहिल्या. रोजगारांच्या हाताला काम देतो म्हणून घोषणा त्यांनी 2014 मध्ये केली होती. वर्षाला 2 कोटी रोजगार निर्माण करणार म्हणून सांगितलेलं होतं. 10 वर्षामध्ये केवळ 7 लाख तरुणांना त्यांनी नोकरी दिलेली आहे. कुठलंही क्षेत्र असं नाही की त्या क्षेत्रामध्ये भारतीय जनता पार्टीच्या देशातल्या सरकारला यशस्वी रीतीनं काम करता आलेलं आहे. महागाई कमी करण्याचं सांगितलेलं, महागाई कमी झाली नाही, मात्र महागाई वाढत राहिली. त्याचाही राग लोकांच्या मनामध्ये निश्चितपणानं होता. शेतकरी पूर्णपणानं भरडला गेलेला होता आणि त्याचबरोबर या सगळ्या गोष्टी करत असताना आता महाराष्ट्र आमच्या बरोबर नाही हे भारतीय जनता पार्टीच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी शिवसेना फोडली, त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस फोडली आणि महाराष्ट्राच्या स्वाभिमानाला ज्या पद्धतीनं त्यांनी धक्का लावण्याचं काम केलं त्याची चीड या महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनामध्ये निर्माण झाली आणि त्या चिडीतून त्या ठिकाणी महाराष्ट्रातल्या जनतेनं अनेक ठिकाणी निवडणुका हातातच घेतल्या, अशा प्रकारचं वातावरण निर्माण झालं. आणि म्हणून आज या ठिकाणी या वयामध्ये देखील आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी महाराष्ट्र पिंजून काढण्याचं काम केलं. सगळे पक्ष त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या विरोधातले एकत्र आणण्याची भूमिका त्यांनी घेतली. त्याला अत्यंत सकारात्मक प्रतिसाद काँग्रेस पक्षाचे नेते आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब असतील, प्रदेशाध्यक्ष नानासाहेब पटोले असतील किंवा काँग्रेस पक्षाचे अन्य नेते असतील, त्यांनी प्रतिसाद दिला. उद्धवजी ठाकरे साहेब यांनी देखील त्या ठिकाणी प्रतिसाद दिला. उद्धव ठाकरे साहेबांवरती टीका होत असताना हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती हिंदुत्ववाले काँग्रेसच्या बरोबर कसे जातात याच्यावरती उद्धव साहेबांनी देखील उत्तर जे दिलेले ते फार महत्वाचं आहे. आमचं हिंदुत्व जे आहे ते छत्रपती शिवरायांचं हिंदुत्व त्यांनी सांगितलं आणि म्हणून बाकीच्या सगळ्या गोष्टींना फाटा देत या ठिकाणी आदरणीय पवार साहेबांनी जी सगळ्यांची मोठ बांधण्याचा प्रयत्न केला, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून झालेला जो अन्याय आहे तो अन्याय दूर करायचा असेल तर या पक्षाला सत्तेतून खाली खेचलं पाहिजे, ही भूमिका आदरणीय पवार साहेबांनी घेतली आणि त्यांच्याबरोबर बाकीच्या सगळ्यांनी त्यांना भक्कमपणानं साथ दिली आणि ते सगळं आज ते विजयामध्ये रूपांतरित झालेलं आहे.